जान्हवी म्हणते की बी ग्रुपच्या लहान मुलांसारख्या स्ट्रॅटेजी असतात, तर ती असे का म्हणते बघूयात आपण. संग्राम, वर्षाताई, जान्हवी आणि अरबाज बसलेले असतात. त्यावेळेस संग्राम म्हणत असतात की मी विचार काय करणार माहिती आहे ना, खेळायचंच आहे ना तर ग्रुपमध्ये बसून काय, तो ग्रुप तर आपल्याशी बोलत नाही, मग मी काय म्हणणार, मी इंडिव्हिज्युअल आहे. तर त्यानंतर मग जान्हवी म्हणते की मी पण डिस्कस कधीच नाही केलं त्यांच्याशी, बोलले असले तर फक्त बाहेरच्या काही गोष्टी डिस्कस केल्या असतील, कारण की मला इंटरेस्टच नाही आहे, मला इंटरेस्टच नाही आहे त्यांच्यासोबत स्ट्रॅटेजी करायचा, कारण की त्यांच्या स्ट्रॅटेजी एकदम लहान मुलांसारख्या असतात. काय करतात आता, ती डायमंडचा टास्क नाही झाला त्यावेळेस तो टास्क काय आहे हे माहिती व्हायच्या अगोदरच ते स्ट्रॅटेजीज ठरवत आहेत की आपण उशीखाली लपूयात, मग आपण असे ॲक्शन करूयात आणि मग त्याला समजेल की उशीखाली आहे आणि असं वगैरे. तर माझं म्हणणं हे आहे की बिग बॉस तुम्हाला टास्क दिल्यानंतर त्याच्यावरती स्ट्रॅटेजी ठरवायला व्यवस्थित वेळ देतात, तर हे अगोदरच ठरवतात. आणि मी तो टास्क पाहिला होता त्याच्यामुळे मला माहिती होतं की नेमकं काय होणार आहे, पण मला हे माहिती नव्हतं की ते ज्याला ठेवायचं आहे त्याचं नाव लिहायचं आहे की ज्याला काढायचं आहे त्याचं नाव लिहायचं आहे. पण मी ह्यांचं भलतंच काहीतरी ते अगोदरच स्ट्रॅटेजी. संग्राम आणि वर्षाताई म्हणतात की हे अगोदरच ठरवतात, अगोदर कसं ठरवणार पण. मग जान्हवी म्हणते की मी तरी त्यांना सांगते की असं नाही आहे, प्रत्येक एरियामधला बजर वाजल्यानंतर तो डायमंड घ्यायचा आहे, पण ह्यांना ऐकायचंच नाही, ह्यांचं भलतंच चाललेलं असतं, मला ना अजिबात नाही आवडत, अजिबात आवडत नाही असं ती म्हणत असते.